की शेत रस्त्यांची प्रचंड दुरावस्था आहे. माझी इंजिनियर, ग्रामसेवक आणि सरपंचांना या निमित्तानं विनंती आहे की आता शासनाने, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माहिती करता सांगतो की मी अधिवेशनामध्ये एक शेत रस्त्यांच्या संदर्भात विषय घेतला आणि त्याची दखल घेत या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमून त्यांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतपानंद रस्त्यांची दखल घेण्याच्यासाठी समिती नेमली. आणि मला सांगताना आनंद होतो की मला वाटतं आज का उद्या, काल दोन दिवसापूर्वी राज्य सरकारचा एक जी आर प्राप्त झालेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक शेतरस्त्यांना आता नंबर देऊन येणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये शंभर टक्के शेतरस्त्यांचा मार्ग कसा मोकळा करता येईल याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि आपलं युतीचं सरकार याच्यामध्ये तत्पर आहे. म्हणून येणाऱ्या पाच वर्षात शेतरस्ते हा विषय कायमस्वरूपी संपणार आहे.